वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांना गुप्त सूचनेच्या आधारे छापेमार कारवाई केली असता बोरगाव अलुंडा येथे बालू उर्फ शंकरराव तायडे वयवर्ष 42 राहणार बोरगाव अलुंडा यांच्या मालकीचे ट्रॅक्टर अवैध वाळू वाहतूक करताना मिळून आले. ट्रॅक्टर चालकाचं नाव येनोदर मुडंकर मुक्काम बोरगाव आलोंडा यांच्याकडील बिना क्रमांकाचा ट्रॅक्टर आणि लाल रंगाची ट्रॉली एक ब्रास वाळू असा एकूण 6,05,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. पोलीस स्टेशन अल्लीपूर येथे आणण्यात आला. त्याचप्रमाणे अल्लीपूर पोलिसांनी कोसुर्ला जवळ सोनेगाव येथील अवैध रेतीची ट्रॅक्टर वाहतूक करताना मिळून आले. ट्रॅक्टर चालकाचं नाव किरण आडे वयवर्ष 25 सोनेगाव येथे निवासी असून याच्या ताब्यातील हिरव्या रंगाचा विना क्रमांक ट्रॅक्टर एक ब्रास वाळू एकूण किंमत 6,05,000 किमतीचा माल जमा करून अल्लीपूर पोलीस स्टेशन येथे लावण्यात आला. दोन्ही प्रकरणी तहसीलदार तालुका दंडाधिकारी हिंगणघाट यांना दंडात्मक कारवाईबाबत प्रस्ताव सादर करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पुलगाव राहुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार प्रफुल्ल डवले यांनी केली. MAHA NEWS 7 करिता सतीश काळे, वर्धा.